शेतकरी मित्रांनो, मी नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो शिरसगाव कांदा मार्केट, लिलाव दुपार सत्र. आवक झालेली मित्रांनो एक हार, बघू शकता. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. चला तर मित्रांनो, बघूया आजचे बाजारभाव शिरसगाव कांदा मार्केट दुपार सत्र मध्ये. मित्रांनो, रिक्षामधला माल आहे, क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. दादा, कांदे का भाव झाले? हा, नऊशे साठ रुपये. ओके, नऊशे साठ रुपये गेलेलं आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, पंचावन्न ते साठ पर्यंत साईज, नऊशे साठ. हा, पावणे नऊशे.
पाऊन नऊशे.
ओके, आठशे पंच्याहत्तर रुपये गेले मित्रांनो, बघू शकता, बिस्किट कलरमध्ये आठशे पंच्याहत्तर रुपये, पन्नास ते साठ पर्यंत साईज. भाव काय गेले? आठशे एक. आठशे एक रुपये गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये आठशे एक रुपये, साठ पर्यंत साईज आहे. बिस्किट कलर आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मालाची. बिस्किट कलरमध्ये साठ ते पासष्ट पर्यंत साईज आहे. सॉरी, पंचेचाळीस ते पासष्ट पर्यंत. का भाव का झाले?
आठशे पंच्याण्णव.
आठशे पंच्याण्णव. आठशे पंच्याण्णव रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. भावपट्टी द्या ना. आठशे पंच्याण्णव रुपये.
एक हजार पंचवीस.
एक हजार पंचवीस. एक हजार पंचवीस रुपये गेलेलं आहे. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहे. एक हजार पंचवीस.
हे नऊशे एकावन्न गेले.
नऊशे एक्कावन्न कलरमध्ये मित्रांनो, रिक्षामधला माल नऊशे एक्कावन्न रुपये. एकावन्न ना? नऊशे एक्कावन्न रुपये गेलेलं आहे. पंचेचाळीस ते पंचावन्न पर्यंत साईज आहे. क्वालिटी बघू शकता, नऊशे एक्कावन्न रुपये. हा, सातशे सत्तर. बिस्किट कलर आहे मित्रांनो, सातशे सत्तर रुपये गेलेले. पंचेचाळीस पन्नास साईज आहे, बघू शकता माल. रिक्षा मालला माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. साठ पासष्ट साईज मित्रांनो, डबल पत्तीमध्ये अकराशे अकरा रुपये गेलेलं आहे, बघू शकता.
अकराशे अकरा. भाव काय गेले? कुठे गेले दादा?
ते काय आठशे चौऱ्याण्णव.
आठशे चौऱ्याण्णव रुपये गेले. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. आठशे चौऱ्याण्णव रुपये गेलेला आहे. साठ पासष्ट साईज बघू शकता. नऊशे एकतीस. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये नऊशे एकतीस रुपये गेलेला आहे. डबल पत्ती माल आहे. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज. नऊशे एकतीस ना? अकराशे कंप्लीट.
अकराशे अकराशे एक.
अकराशे एक एक रुपये. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, अकराशे एक रुपये गेलेला आहे. बघू शकता माल,
हो हो वैतागलो आम्ही.
अकराशे एक रुपये.
याला मिरची लावून घ्यावा काय आता.
पंचावन्न साठ साईज आहे कलरमध्ये. रिक्षामधला माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. साठ पासष्ट साईज आहे. भाव काय झाला का काही आपले का? भाव काय गेले?
एकाहत्तर.
हा, एक हजार बहात्तर.
एक हजार बहात्तर. बहात्तर.
एक हजार बहात्तर रुपये गेलेले. बघू शकता माल. भावपट्टी द्या ना.
आम्हाला बी घ्या ना मग.
एक हजार बहात्तर रुपये गेलेले. अकरा अकराशे पन्नास. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो बघू शकता. अकराशे पन्नास रुपये गेलेला आहे कलरमध्ये. अकराशे पन्नास रुपये. पासष्ट सत्तर साईज. अकराशे पन्नास रुपये. पंच्याहत्तर. नऊशे पंच्याहत्तर रुपये गेले मित्रांनो. छोटा ते मधला माल आहे, बघू शकता माल. नऊशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे. पंचेचाळीस साठ साईज आहे. नऊशे पंच्याहत्तर.
किती नऊशे नऊशे बावीस. नऊशे बावीस.
नऊशे बावीस. बघू शकता माल, नऊशे बावीस रुपये गेलेला आहे. पंचावन्न पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहे. नऊशे बावीस ना? ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, बिस्किट कलर आहे, बघू शकता माल.
पाहतेच ना ते मग. बघू शकता.
डबल पत्ती आहे. पंचेचाळीस ते पंचावन्न साठ पर्यंत साईज आहे. ट्रॅक्टर मधला आहे. भाव काय झाले?
आठशे.
आठशे रुपये. आठशे रुपये गेलेले बघू शकता.